नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आज पलूस सांगली येथे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, आज प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे तीन लाख तेहतीस हजार रुपये असे असणार आहे आणि ह्या मैदानासाठी आपला दशम हिंद केसरी बकासुर हा सज्ज झालेला आहे मित्रांनो. नाम आणि अनेक नामांकित नंदीसुद्धा या मैदानात आला मैदानात आलेले आहेत मित्रांनो. तर बघूया आपल्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, कम कळंबीकरांचा शंभो आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या या दोन्ही नंदीपैकी एका नंदीसोबत आपल्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा शंभर टक्के दिसणार आहे मित्रांनो. आणि संभाजीनगरचा सम्राट आणि राजा ही जोडीसुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो आणि ही घरचीच गाडी पळणार आहे, त्यामुळे या गाडीला सुद्धा अतिशय चांगला स्पीड नक्की लागेल मित्रांनो. आणि संभाजीनगरची ही जोडी तर आज सलग तीन चार मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी होत आहे मित्रांनो, त्यामुळे आज मैदान हे सुद्धा अतिशय चांगले होणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.